मी अजय वसंतराव पाठक, पिंपळगाव हरेश्वर, श्री समर्थ गोविंद महाराज मंदिर संस्थानचे उपाध्याय बरं का. आज प्रामुख्याने आपण की गोविंद महाराज समजून घेऊ आणि प्रति पंढरपूर म्हणजे काय त्यामागचा इतिहास तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. यामध्ये प्रामुख्याने समर्थ गोविंद महाराजांचा जन्म जो आहे सतराशे पंच्याऐंशी साली झाला आणि कार्यकाळ हा एकूण महाराजांचा चाळीस वर्षांचा, तसं अठराशे पंचवीसमध्ये महाराजांचं निर्वाण झालं म्हणजे समाधी अवस्था झाली. ह्या कालावधीमध्ये महाराजांच्या ज्या लीला आहेत, ज्या भक्तांवर झालेल्या कृपा आहेत, त्यांचं वर्णन मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. आता महाराजांचा जन्म हा उत्राण येथे झाला. उत्राण हे गाव महाराजांची जन्मभूमी. जन्मभूमीमध्ये महाराज जन्माला आल्यानंतर लहानपणापासून महाराजांना देवाची भक्ती, विठ्ठलाची, पांडुरंगाची सेवा महाराज करायचे. पांडुरंगाची सेवा करत असताना सारखं देवाचं चिंतन, मनन हे सर्व महाराजांचं कंटिन्यू सुरू असायचं. मग त्यानंतर महाराजांचा कार्यकाल जो आहे तो पिंपळगाव हरेश्वरमध्ये झाला. बऱ्याच ठिकाणी महाराजांनी देवांच्या मूर्ती स्थापन केल्या. त्या स्थापन केल्यानंतर पिंपळगाव हरेश्वरमध्ये महाराज आले. तर इथे महाराजांचं येण्यामागचं मुख्य कारण असं असतं की त्यांची आई जी होती, आईला महादेवाची सेवा करण्याची सेवा होती. तर आईला महादेवाच्या सेवासाठी ते पिंपळगावला हरिहरेश्वर म्हणून एक पर पुरातन मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आईची सेवा कायम व्हावी यासाठी महाराजांनी पिंपळगाव हरेश्वर हे गाव निवडलं कर्मभूमी म्हणून. महाराज इथे आले, आईची सेवा घडत होती आणि आईची सेवा घडत असताना महाराजांनी ती सेवा घडली आणि महाराजांनी इथे पांडुरंगाची सेवा केली, देवाचं चिंतन केलं. महाराजांची शेती होती त्यावेळेला त्यांच्याकडे अगोदर पाटीलकी होती, वडिलांकडे पाटीलकी होती. पाटीलकी असल्यामुळे शेती जुमला वगैरे भरपूर होता. त्यामुळे महाराज शेतात जरी जायचे पण शेतात गेल्यानंतर सुद्धा महाराजांचं कसं होतं की फक्त चिंतन, भजन, मनन हे महाराजांचं कंटिन्यू सुरू असायचं. ह्या सेवेमध्ये महाराज मजूर शेतामध्ये भरपूर असायचे. महाराज मजुरांना सांगायचे इथे बसा, टाळ घ्या. टाळ नसायचे, मग दगडाचे टाळ घ्यायचे, दगड हातात द्यायचे दोन, दगडं वाजवा आणि विठ्ठलाचं नामस्मरण करा असं ते मजुरांना सांगायचे. आणि त्या मजुरांकडनं भजन करून घ्यायचे, पूजन करून घ्यायचे. पण कामं नेमलेली असायची. वडील पाटीलकी असल्यामुळे वडिलांचा स्वभाव कडक होता. वडिलांनी कामं नेमून दिली असायची, हे काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे. तर देव भक्तासाठी ते काम पूर्ण करत होता. म्हणजे महाराजांचं शेतात गेल्यानंतर जे काम नियोजित होतं ते सर्व कामं मजुरांनी जरी सेवा भजन केलं तरी महाराज विठ्ठल पांडुरंगाची सेवा पूर्ण करत होते, संपूर्ण काम शेतामधलं पूर्ण करत होते. यामुळे महाराजांची निस्सीम भक्ती पांडुरंगावरती होती आणि ही सेवा करत असताना भगवंत देवाच्या भरपूर लीला महाराजांवरती झाल्या, भरपूर कृपा आशीर्वाद महाराजांना मिळाला. नंतर महाराज ह्या कर्मभूमीमध्ये सेवा करत असताना इथे महाराजांचं आषाढीचं यात्रेचं वैशिष्ट्य आहे. आता आषाढी यात्रा का भरते हा एक मोठा उल्लेख आहे. तर पूर्वीच्या काळामध्ये महाराज जे होते तो वारी होती आमची, ती पंढरपूरला वारी जायची. आता आषाढीला सगळ्या वाऱ्या जातात बघा पंढरपूरला, त्यावेळेला पिंपळगावची पण वारी होती. त्यावेळेला महाराज वारीमध्ये गेले. वारीला गेले असताना त्या वारीमध्ये गर्दी खूप होती, चेंगराचेंगरी असायची. त्यावेळेला तिथे गेले महाराज, नदीच्या पलीकडच्या तीरावरती महाराज वारी थांबलेली, नदीला पाणी फुल होतं, पूर्ण पूर आलेला होता, पलीकडे जाऊ शकत नव्हते त्या पाण्यामधून किंवा त्या पुरामधून. तर त्या महाराजांनी पांडुरंगाला विनंती केली की देवा, मला तुझ्यापर्यंत यायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे, तर तू इथून माझी व्यवस्था कर. महाराजांनी पाण्यामध्ये प्रवेश केला. न चंद्रभागा दुथडी भरली असताना महाराज त्या पाण्यातून प्रवेश करून पुढे चाललेले होते. महाराजांच्या मागे जे भक्त गेले ते नदीच्या पार होऊन गेले. तिकडे मंदिरात गेल्यानंतर महाराजांनी बारीमध्ये दर्शनाची रांग लागलेली आहे. महाराज दर्शन घेत आहे आणि अशा कालावधीमध्ये तिथे गर्दी खूप होती. महाराज रांगेत उभे, त्यावेळेला एक ती स्त्री त्या गर्दीमध्ये चेंगरली गेली. त्या गर्दीमध्ये चेंगरली असताना ज्या गर्दीत त्या स्त्रीकडे कोणी बघत नव्हतं, पाय ठेवताय पुढे चालताय, पाय ठेवताय पुढे चालताय, देवाचं दर्शन घेताय, अशा प्रकारे सगळे भक्त जो दर्शन घेतात. आणि महाराजांचा नंबर आला. महाराजांनी बघितलं पायाला काहीतरी लागते, खाली वागून बघितलं एक स्त्री पडलेली दिसते आहे, आपला पायाचा स्पर्श तिला झालेला आहे. महाराजांनी नमस्कार केला, पायाला हलवलं, स्त्री गतप्राण झालेली होती. त्यावेळेला महाराजांनी पाहिलं, उठवण्याचा प्रयत्न केला, उठली नाही आहे. पलीकडच्या बाजूने महाराज मध्ये प्रेत त्या स्त्रीचं पडलेलं आणि समोर पांडुरंग होता. देवाला विनंती केली, देवा ह्या स्त्रीला उठवशील तर मी तुझ्या दर्शनाला येतो. देवाने सांगितलं, ह्या स्त्रीला उठवशील तर तर तुझ्या दर्शनाला मी येतो, अगोदर हिला उठव, हिच्यासहित सोबत मी तुझ्या दर्शनाला येतो. पांडुरंगाने सांगितलं, हे कालचक्र आहे, या कालचक्रामध्ये मरण जन्म हे ठरलेलं आहे, कोणी जन्माला येणार आहे, तू मरणार आहे, हे सगळं ठरलेलं आहे, या कालचक्रामध्ये असं चालणार नाही आहे. त्यावेळेला पांडुरंगाने सांगितलं, ठीक आहे, तुझा अट्टहास आहे, कारण सेवा निस्सीम होती महाराजांची, तुझा अट्टहास आहे, तुझ्या अट्टहासाठी अट्टहासासाठी मला या स्त्रीला उठवावं लागणार आहे. महाराजांनी त्या ब्राह्मण स्त्रीला जिवंत केलं आणि त्या स्त्रीसह महाराज देवाच्या समोर नमस्कार करताय. त्यावेळेला पांडुरंगाने काय सांगितलं की आज तू इथे आला, तू असं रोज येणार का, प्रत्येक वारीला येणार, इथे गर्दी असणार आहे, कोणीतरी मरणार आहे, कोणीतरी येणार आहे, कोणीतरी जाणार आहे, कालचक्र आहे. या कालचक्रामध्ये तू भेद करू शकत नाही किंवा मीही बदल करू शकत नाही, कालचक्र आहे, प्रत्येकाला जर कोणी वारल्यानंतर तुझ्याकडे येतील यांना उठवा म्हणून असं चालणार नाही आहे, म्हणून आजपासून तू इथे येऊ नको. बरं का. पांडुरंगाला सांगितलं, पांडुरंगाने सांगितलं महाराजांना की आजपासून तू इथे येऊ नको, तू जिथे असशील तिथे मी येईल. असं पांडुरंगा आषाढीच्या दिवशी तू ज्या ठिकाणी तू असशील तिथे तुला भेट देण्यासाठी मी येईल, असं पांडुरंगाने महाराजांना सांगितलं. त्यावेळेपासून आषाढीचं महत्त्व इथे वाढलं. आणि आषाढी एकादशीला दुपारी बाराच्या वेळेला तिथे महाद्वार बंद असतं पां पंढरपुरामध्ये. भगवंत इथे येतात, बाराच्या आरती आमची इथे असते, उत्सव मोठा असतो, आषाढीची गर्दी खूप असते. त्या कालावधीमध्ये इथे महाराज येतात आणि प्रत्यक्ष पांडुरंगाचं त्यावेळेला येणं असतं, आगमन असतं. त्यावेळेला मोठ्या झांजा नगारे सगळ्या गर्दीमध्ये छानपैकी आरती इथे होते. त्यावेळेला पांडुरंग इथे येतात आणि अशा प्रकारे आषाढीचं. आणि त्यावेळेला आषाढीचं महत्त्व काय सांगितलं की ज्याला ना घडे पंढरीची वारी त्याने करावी पिंपळगावाची वारी.
ज्याला इथे करत नाही आहे, पंढरपूरला मी येऊ शकत नाही, काही कारणास्तव म्हणा, काही अडचणींनी म्हणा किंवा लांब असल्यामुळे मी जाऊ शकत नाही आहे, त्याने पिंपळगावला जरी माझं दर्शन घेतलं तरी त्याला पंढरपूरच्या वारीचं फळ मिळेल असं पांडुरंगाने सांगितलेलं आहे. म्हणून ज्याला घडत नाही वारी तो पिंपळगावला येतो, इथे दर्शन घेतो. म्हणून इथे खूप गर्दी, जनसमुदाय असतो आणि हे सर्व आषाढीचं महत्त्व आहे. याप्रमाणे महाराजांचा कार्यकाल इथे झालेला आहे. जन्म कसा झाला हे तुम्हाला मी सांगतो आता की महाराजांचा जन्म जो आहे त्यावेळेला झेंडूला पाटील आणि त्यांची आई, हे आई ही गर्भावस्थेमध्ये असताना महाराजांचा जन्म हा कार्यकाळ अठरा महिन्यांचा, अठरा महिने अठरा दिवसांचा कार्यकाळ आहे महाराजांचा. अठरा महिने का, तर पूर्वीच्या काळामध्ये नामदेव महाराजांचा ज्या वेळेला जन्म झाला तो नामदेव महाराजांचा जन्म तर हा अयोनी जन्म होता बरं का. अयोनी जन्म असल्यामुळे नामदेव महाराजांचं काय आहे की ते शिंपल्यामधून जन्माला आले आणि हे अवतार आहे ते भगवंताचे. ह्या अवतारामध्ये चौथा जो अवतार आहे तो नामदेव महाराजांचा आहे. तर चौथ्या अवतारामध्ये नामदेव महाराजांनी सांगितलं आहे की मी अयोनी जन्म घेणार आहे या पृथ्वीतलावरती. म्हणून ते नामदेव महाराजांचे राहिलेले आ नऊ महिने नऊ दिवस आणि गोविंद महाराजांचे नऊ महिने नऊ दिवस हा कार्यकाळ एकूण अठरा महिने अठरा दिवसांचा गर्भवास त्यांच्या आईला भोगावा लागला. त्या कालावधीमध्ये गर्भवास भोगत असताना नऊ महिने पूर्ण झाले. बरेच लोक म्हणायचे काहीतरी प्रॉब्लेम आहे, गोळा आहे वगैरे असं त्यावेळेच्या शंका कुशंका होत्या. म्हणून त्यावेळेला त्यावेळेला त्या परिस्थितीमध्ये त्यांना एक विष देऊन ते परिहार करण्याचा प्रयत्न केला. पण त्यांची आई जी होती सकाळच्या वेळेला तुळशीची पूजा करत होती, त्यावेळेला तिथे विषाचा प्याला ठेवला आणि सांगितलं हे प्राश प्राशन करून घ्या आणि घ्या बुवा असं सांगितलं त्यांना. त्यावेळेला त्यांनी पांडुरंगाची सेवा केली, पांडुरंगाला विनवणी केली की देवा हा काय चमत्कार आहे, हे कसं करू मी, विष कसं घेऊ, माझ्या गर्भामध्ये जर बाळ आहे तर मी हे कसं घेऊ, हे पाप मी करू शकत नाही आहे. म्हणून त्यावेळेला पांडुरंगाची धावा केला आईने आणि तो जो विषाचा प्याला आहे तो बालमूर्ती समोर आली. कृष्ण अवतारामध्ये बालमूर्ती आली आणि बासुरीच्या धक्क्याने तो ग्लास खाली पाडला. खाली पडल्यानंतर ते संपूर्ण विष म्हणा किंवा ते दूध म्हणा ते खाली सांडलं आणि ते तिथे परिहार झाला, हा गर्भ राहिला. आणि त्यावेळेला भगवंताने सांगितलं की तुझ्या गर्भामध्ये प्रत्यक्ष देव जन्माला येणार आहे, सत्पुरुष जन्माला येणार आहे, त्याचा कालावधी आहे म्हणून. आणि सांगितलं हा नामदेव महाराजांचा काल कार्यकाळ आणि गोविंद महाराजांचा म्हणून याला वेळ लागतोय अठरा महिने अठरा दिवस. त्यावेळेला गोविंद महाराजांचा जन्म झाला. हे सर्व याप्रमाणे जन्माचं आहे. पंढरपुरामध्ये चंद्रभागा जी आहे ती चंद्राकार झालेली आहे. त्याचप्रमाणे पिंपळगाव हे प्रतिपंढरपूर आहे. मग भगवंताने कला अशी निर्माण केली की या प्रतिपंढरपुरामध्ये जर माझं वास्तव्य आहे, माझा भक्त जर इथे राहतो आहे तर या बहुळेच्या तीरावरती, बहुळा आणि डुग डुब्बा हे संगम आहे हरिहरेश्वराजवळ, तर ह्या संगमावरती मुर्डेश्वरामध्ये उगमस्थान होतं. तिथून ही चंद्रभागा म्हणजे बहुळा नदी इथपर्यंत वाहत येते आणि हिला चंद मंदिराच्या काठ बाजूला साईडला काठावरती चंद्रासारखा आकार दिलेला आहे, म्हणून ही प्रति चंद्रभागाचा आहे. त्या चंद्रभागेच्या तीरावरती समाधीस्थान महाराजांचं इथे आहे. महाराजांनी सेवा केली ती विठ्ठल मंदिरामध्ये केली आणि समाधी घेतली इथे ह्या जागेवरती आपण तिथे आज आज आहोत, ह्या जागेवरती महाराजांनी समाधी घेतली. या समाधी अवस्थेमध्ये महाराजांनी इथे समाधी घेतली आणि ह्या प्रत्येक गावातल्या भक्ताचं रक्षण करणं, प्रत्येक संकटामधून मुक्त करणं हे गोविंद महाराज आणि पांडुरंग करतात. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की पासष्ट खांब, पासष्ट चौक्या ह्या इथे आहे की चांगदेव पासष्टीचा परिणाम महाराजांवर झालेला होता. महाराज सेवा करायचे त्यावेळे त्यावेळेला महाराजांच्या नंतरचं मंदिर जे बांधले गेलं हे पासष्ट चौक्या, पासष्ट खांब हे सर्व बांधले गेलेलं आहे. आणि महाराज उडीचं भजन करायचे, हे महत्त्वाचा मुद्दा की महाराज उडीचं भजन करायचे. तो का करत होते? त्यांचे गुरुवर्य जे होते रायबाजी महाराज, बरं का, रायबाजी महाराज हे हरिविजय ग्रंथाचं वाचन करत असताना त्यावेळेला तिथे गोविंद महाराज ग्रंथ ऐकत होते, महाराज वाचत होते. ते बसलेले असताना तिथे फुलं घेण्यासाठी म्हणून ते एका आमराईमध्ये गेले. आमराईमध्ये त्यावेळेला एका पारध्याने एका पक्षाला खडा मारला, त्या याच्या गलोलच्या आधाराने खडा मारला. तो पक्षी झाडावरती होता, त्याला खडा लागल्यानंतर तो तळमळला, खाली पडला. खाली पडल्यानंतर तो फडफडायला लागला. त्यावेळेला महाराज आणि रायबाजी महाराज हे दोघं तिथे त्या बागेमध्ये असताना आमराईमध्ये गेले. बघताय तर तो पक्षी तडफडतोय. पाहिलं महाराजांनी, रायबाजी महाराजांना तिथे अंगामध्ये थोडंसं असं संचार झाल्यासारखं झालं. त्यामुळे ते तिथे तर ते पण असं तडमग तगमग करायला लागले. महाराज महाराजांची तगमग पाहिली की आपले गुरु तगमग करताय, त्यामुळे गोविंद महाराजांना पण ते असं हे झालं. त्यावेळेला महाराजांनी पांडुरंगाची विनवणी केली. पांडुरंगाला सांगितलं की ह्या पक्षाला जिवंत कर आणि माझ्या महाराजांचं हे थांबवा, त्रास थांबव. त्यावेळेला सांगितलं, त्यावेळेला पांडुरंगाने त्या पक्षाला जिवंत केलं, म्हणजे जिवंत होता पण चांगलं केलं. आणि महाराजांचं पण ते थरथरणं किंवा असं घाबरणं ते थांबवलं. आणि त्यावेळेला महाराजांनी तिथे उडीचं लोटांगणी भजन केलं की जमिनीवरती उडी घ्यायची, समोर देवाच्या समोर नमस्कार करायचा आणि पाठीमागे उडी घ्यायची, हे पण मोठे आहे. तर त्यामुळे ते महाराजांच्या तिथून उडीचं भजन महाराजांचं सुरू झालं, त्याच तागातपर्यंत सुरू आहे. हे सर्व हा कार्यकाल महाराजांचा आहे. महाराजांचं जे आहे आज सातवी पिढी महाराजांची विद्यमान आहे. प्रत्येक पिढीमध्ये प्रत्येक संत होत गेले आणि महाराजांची आज सातवी पिढी आहे. या सातव्या पिढीमध्ये ही सेवा चालू आहे. ते करत आहे, संपूर्ण त्यांचं घराणं जे आहे ते सेवा करतात. जे असेल ते पूजाविधी, भजन पूजन ते सगळे व्यवस्थितपणे चांगल्या प्रकारे करतात. हे सर्व महाराजांचं पिढीचं महत्त्व याच्यामध्ये आहे. महाराजांचा जन्माचं जे ते अवतार आहे प्रत्येक याच्यामध्ये, तर ह्या अवतारांचं वर्णन मी आता तुम्हाला सांगतो दोन मिनिटामध्ये की महाराजांचा पहिला अवतार जो आहे हा प्रल्हादाचा अवतार आहे. प्रल्हादाच्या अवतारामध्ये त्यामध्ये महाराजांनी सेवा केली पण त्रास झाला. त्या त्रासातूनही भगवंताच्या सेवेतून महाराज तरून गेले. दुसरा अवतार जो आहे हा अंगदाचा अवतार. अंगदाच्या अवतारामध्ये काय आहे, रामांची सेवा केली, रामांच्या सोबत होते, प्रभू रामचंद्रांच्या सेवेमध्ये असल्यामुळे तिथे उद्धार झाला. नंतर तिसरा अवतार जो आहे महाराजांचा हा उद्धवाचा. उद्धवाच्या अवतारामध्ये भगवत धर्माची पताका सर्वत्र प पसरवलेली आहे. भागवत धर्म सांगितला, भागवत सांगितला, हे हे सर्व ज्ञान लोकांपर्यंत महाराजांनी पोहोचवलं. हे झाले तिसऱ्या अवतारामध्ये. आणि चौथा अवतार जो आहे तो नामदेव महाराजांचा अवतार. आता नामदेव महाराजांच्या अवतारामध्ये जे आहे ते शतकोटी अभंगांचा संकल्प महाराजांचा होता. तो अभंग असा होता की तो अभंग पूर्ण व्हायला पाहिजे होते, पण त्यामध्ये त्यांचा कार्यकाळ संपला. त्यानंतर जे अपूर्ण राहिलेले अभंग आहे ते तुकाराम महाराजांनी पूर्ण केले. तुकाराम महाराजांचा उल उल्लेख असा केलेला आहे की बा तुकारामाचा अवतार आमच्या कुळाचा उद्धार. महाराज म्हणतात, गोविंद महाराज म्हणतात की तुकारामाचा अवतार आमच्या कुळाचा उद्धार, असं गोविंद महाराजांनी म्हटलं की बा तुकाराम महाराजांनी जे अभंग पूर्ण केले त्या कार्यकाळामध्ये दोनशे अभंग महाराजांचे अपूर्ण राहिलेले होते. मग त्या अभंगासाठी झालं की मग आता जन्म घ्यायचा कोणी हा मोठा प्रश्न पडला. त्यावेळेला सांगितलं की मग आता गोविंद म्हणून अशा या गा नगरामध्ये हे जन्माला येतील म्हणून गोविंद महाराजांचा जन्म या गुजर समाजामध्ये झाला. आणि त्यावेळेला महाराजांनी ते दोनशे अभंग पूर्ण केले. ते आजही आपण पाहतो, आम्ही भजन सगळी ते करत असतात ते दोनशे अभंगाचं वाचन. ते दोनशे अभंगामधून महाराजांनी ते पूर्ण करून आपल्या जीवनाचा पूर्ण उद्धार करून घेतला. हे सर्व महाराजांचं वंशावळीचं हे सहा पाच अवतार झालेले महाराजांचे. आणि नंतर आता विद्यमान पिढी हे सात सात पिढी आजपर्यंत विद्यमान आहेत सगळ्या महाराजांच्या. आषाढीचं महत्त्व असल्यामुळे संपूर्ण पंचक्रोशीमधून मराठवाड्यामधल्या सगळ्या इकडच्या आजूबाजूच्या जिल्ह्यांमधल्या सगळ्या दिंड्या इथे भरपूर येतात. दिंड्या येणं, चार पाच लाख भाविकांची गर्दी असते, महाराजांचं दर्शन घेतात. त्यावेळेला इथे विश्वस्त संपूर्ण ग्रामस्थ अतिशय उत्तमरित्या सगळी व्यवस्था करत असतात. आणि हे करत असताना इथे प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक ग्रामस्थ हे विनामूल्य सेवा करतात. कोण फक्त नारळाच्या प्रसादावरती प्रत्येकजण सेवा करत असतो. इथलं जेही मंदिरामध्ये काम करणारे व्यक्ती आहे, सेवा देणारे व्यक्ती आहे, रथाच्या वेळेला असतील, उत्सवाच्या वेळेला असतील, आषाढीच्या वेळेला असतील आणि बैलपोळा हा आमच्या इथला एक मोठा सण आहे, त्या पोळ्याच्या वेळेलासुद्धा की हे संपूर्ण लोक सगळं सहकार्य करतात विनामूल्य. फक्त महाराजांवरचं प्रेम, महाराजांची कृपा संपादन करण्यासाठी हे सगळे लोक इथे सहकार्य करत असतात. हे सर्व आणि परत सगळं भाविक जे आहे की दर्शन, महाराजांची ओढ आणि भगवंताची कृपा. आजपर्यंत असा कालकाल आम आमच्या ह्या भागात घडलेला नाही की मोठा दुष्काळ पडला, की आज पाणीच नाही आम्हाला प्यायला, धान्यच पूर्ण आलं नाही, असं तरी आमच्या भागात आजपर्यंत घडलं नाही. ते गोविंद महाराजांच्या कृपेने, या पांडुरंगाच्या कृपेने गोविंद महाराज सगळ्या भक्तांचं रक्षण करतात, सर्वांचं रक्षण करून सगळ्यांचं कल्याण करतात आणि आमच्या ह्या भागाला सुजलाम सुफलाम ठेवतात. एवढं सर्व बोलून माझे दोन शब्द संपवतो. समर्थ गोविंद महाराज की जय.